ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाकिस्तानवर भारताच्या एअर स्ट्राईकनंतर डोंबिवलीत वृद्ध नागरिकांचा जल्लोष. पुलवामा दहशतवादी हल्ल्याचा चोख बदला घेत भारताने पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक करून ठोस प्रत्युत्तर दिलं. यानंतर देशभरात उत्साहाचे वातावरण निर्माण झालं असून डोंबिवली पश्चिमेतील शाळा मैदानात वयोवृद्ध नागरिकांनी जल्लोष साजरा करत भारतीय सैन्य दलाच्या कारवाईचे स्वागत केले.
यावेळी मोठ्या संख्येने जमलेल्या नागरिकांनी भारत माता की जय, वंदे मातरम अशा राष्ट्रभक्तीपर घोषणा दिल्या. देशाच्या लष्करावर अभिमान व्यक्त करत नागरिकांनी फटाके फोडून आणि तिरंगा झळकवून आपल्या भावना व्यक्त केल्या. काही ज्येष्ठांनी देशभक्तीपर गीते गात वातावरण भारावून टाकलं. डोंबिवलीतील नागरिकांनी या कारवाईला पाठिंबा दर्शवत सरकारच्या निर्णयाचं स्वागत केलं. दहशतवादाला आता चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे, अशी भावनाही यावेळी अनेकांनी व्यक्त केली. ही घोषणा आणि आनंदोत्सव केवळ जल्लोष नसून देशासाठी अभिमानाचे प्रतीक ठरलं. स्थानिक प्रशासन आणि पोलीस यांनी देखील शांततेत पार पडलेल्या या कार्यक्रमाची नोंद घेतली.